मराठा मंदिर सभागृहात शुक्रवारी झालेल्या मराठा समन्वयकांची बैठकीत मारहाणी प्रकरणात जखमी झालेल्या विकी राजे यांनी विनोद पाटील यांच्यावर गंभीर असे आरोप केले आहे. विनोद पाटील यांच्या 10 ते 15 समर्थकांनी मला जाणून बुजून मारहाण केली आणि हा पूर्वनियोजित कट होता, असा गौप्यस्फोट विकी राजे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
काय तुमची भूमिका आहे? तुम्ही गुन्हा देखील दाखल करताय, कारवाईची मागणी करताय, तुम्हाला न्याय मिळतो.
न्याय मला भेटला पाहिजे, कारण माझी हक्काची मागणी होती. सर्वसामान्यांच्या हक्काची मी मागणी केली, माझी वैयक्तिक मागणी नव्हती. त्या ठिकाणी मी सर्वसामान्यांच्या व्यासपीठावर, मराठा समाजाच्या व्यासपीठावर मी ती माझी मागणी मांडली. त्यामुळं मला न्याय भेटला पाहिजे अशीच माझी मागणी राहील.
तर या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार कोण? तुम्हाला काय वाटतं?
मुख्य सूत्रधार म्हणजे मी सांगू शकत नाही, कारण जे 10-15 जे लोक आले होते ते समर्थक होते. नंतर दुसऱ्या दिवशी जे न्यूजला आलं की यांचे यांचे समर्थक आहे, ते विनोद पाटलांचे समर्थक होते.
कोणाचे समर्थक? म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का
समर्थक ज्याचे असले तर मग शेवटी विषय कोणाचा असतो?
तुमच्यावरती आरोप सुद्धा करण्यात आला होता की तुम्ही खैरे यांचे पैसे घेऊन बैठकीमध्ये आलेला आहात. या आरोपांमध्ये किती तथ्य आहे?
खैरेंना ओळखत सुद्धा नाही मी, खैरेंना भेटलो सुद्धा नाही. जे माझ्यावर आरोप करतात बिनबुड्याचे, त्यांना मी एकच सांगू इच्छितो की जर तुमचे आरोप जर सिद्ध झाले ना, तर मी समाजकारण सदैव सोडून देईन.
तुमच्यावरील हल्ल्यानंतर जरांगे पाटलांनी तुमच्याशी काही संपर्क केला आहे?
दादांचे फोन आले होते मला.
काय?
दादांचं एकच म्हणणं आहे की जिथं अन्याय आहे तिथं अन्यायाविरोधात आपण शेवटपर्यंत आपण लढलं पाहिजे.
जरांगे पाटीलांनी संपूर्ण महाराष्ट्रात उमेदवार उभे करण्याचं जाहीर केलं होतं, पण या घटनेमुळे उमेदवार उभे समाजाचं नुकसान झालं असं तुम्हाला वाटतं?
समाजाचं सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, समाजाचं नुकसान आपण म्हणू शकतो त्या पद्धतीमध्ये, पण एक जर विचार केला तर आज अन्याय माझा, आज माझा एक विचार करा, सर्व मनावर अन्याय प्रत्येकाच्या, उमेदवार ही पुढची गोष्ट आहे, पण आज मारहाण करणं सर्वसामान्य विस्थापितांवर मारहाण करणं हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे ना.
बरं, तुमची शेवटी मागणी काय? तुम्हाला काय अपेक्षा आहे?
मागणी एकच आहे की ज्यांच्यावर आता दोषींवर कारवाई केलेली आहे आपण, त्यांना लवकरात लवकर अटक करावी. त्यांच्यावर जी शासन जे आपण जी कलमं लावलेली त्याच्या अनुषंगाने त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. ह्या कारवाईचं टोटल निषेध म्हणजे ही कारवाई झाली पाहिजे आणि या कारवाईतून मला न्याय भेटला पाहिजे.
तुम्हाला असं वाटतंय का दोषींना पोलीस पण पाठीशी घातली. त्याचं प्रेशर.
प्रेशर 100% आहे. कोणाचं प्रेशर आहे माहीत नाही, पण प्रेशर 100% पोलिसांवर, कारण त्यांनी निष्पक्ष भूमिका घेऊन या ठिकाणी मला न्याय द्यायला पाहिजे. समाजातील सर्व तळागाळातील लोक, गरजवंत युवक हे माझ्या पाठीशी आहेत.
तुमची पुढची भूमिका काय?
पुढची भूमिका तेच आता जर ज्या दिवशी अटक होईल त्या दिवशी जर नाही अटक झाले तर माझी पुढची भूमिका ही वेगळी राहील.
त्या दिवशी बैठकीचं आयोजन कोणी केलं?
बैठकीचं आयोजन मला मेसेज आला होता 28 तारखेच्या मीटिंगमध्ये की विजय काकडे यांचा मेसेज आला होता. त्या ग्रुपला बघितलं होतं मी. त्या मेसेजच्या अनुषंगाने मी त्या मीटिंगमध्ये गेलो होतो 11:30 वाजता.